अगं बसली ह्याच्यापाशी, लय दमला बाया दवाखान्यात ते. थांबा थांबा. भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की राजू पण दमला असेल, थोडा त्याला आराम द्या म्हणा. आराम दिलाय भाऊ बहिणींना.
बसलो इकडं इकडंच आपलं.
काय ना काही असं बसायचं नुसतं, पण असावं आपलं गडी माणूस म्हणून आपलं ठेवायचंय भाऊ बहिणींना.
काय तिकडं बी लय कालवा आहे तिकडं.
हम्म
ते आपलं इकडं गाड्यांकडे इथं गाड्याही लावलेल्या असतात डॉक्टरांच्या म्हणल्यानंतर येऊन बसायचं आपलं इकडं.
हम्म
कसलं चमकतंय ही डोळ्यावर काच वरली.
बघ की डोकं दुखतंय.
हम्म. सूर्य बरोबर त्याच्यावर पडलाय ना
चिलट पाडते चिलट.
चिलट.
हा
डबा आणला जेवला.
तर बसलोय मित्रांनो.
बघा तुमच्याकडे आलची डॉक्टर काय
हे तर कसं आहे भाऊ बहिणी, आता नातेवाईकाला असं जेवून देते ती का नाही आता, पण हे तर जेवणच करू देत नाही,
कशाचं इथं नाही, तिकडं आलतो घेऊन कॅरी बॅग मध्ये भाकर खाली आणि आपलं बसलोय.
बाहेर जेवावं लागतं.
मायरो एक सारखी अशी करते येड्यावानी. आता चिलाट घावल का तुला?
तिच्या ह्याच्यावर बसतंय रे ती कानावर.
हम्म
तर तिला रात्री टूप नेली मी दरमे फाईव्हची.
होय ना मग.
नको ते बाळा तुला इन्फेक्शन होईल.
नग नग सारखे सारखे नाही पाव माती बसून द्यायची नसते त्याच्यात.
चिलाट नेमकं चिलाट तिच्या डोळ्यावर होते. घरी बस म्हणलं तर आयपाशी मी बसा नाही भाऊ बहिणीनं. आई पण निघाली होती बरं का सकाळी दवाखान्यात, पण तिला मीच नाही आणली. कशामुळे नाही आणली, एक तर गाडी एक नाही व्यवस्थित होय, आणि त्यात तुम्हाला सांगते तुझं आधीच ती भीती आणि तिला आधी चक्कर येते, अंग थरथर कापतंय.
हम्म.
आणि कुठं म्हणलं वजन त्यात ती पिशवी ही पोरगी मोहरं घेतलेली, परत अजून आहे म्हणलं गाडी आपल्याला हँडल होणार नाही, त्यामुळे हाताने काय कुटाणा नको करायला म्हणलं, त्यामुळे राहू दे म्हणलं.
होय.
आणि राहू देच म्हणलं तिला आपलं बघ घरी आल्यावर काय तर इथं येऊन नुसतं हेच करायचंय होय.
हो.
आता निघाली होती ती तिचं आवरून, म्हणलं राहू दे.
किती तारीख आहे आज? सतरा. दोन तीन दिवस अजून.
हम्म दोन तीन दिवस ती पण नव्या दिवशी जर टाक चांगलं निघलं तर सोडणार, नाही निघलं तर मग परत तिथं थांबायचं.
हम्म. परत थांबायचं इथं.
काय सांगायचं
पण निघतेला नाहीतर दुखलं असतं ना त्याला.
होय ना.
हम्म. ओलं असत.
एक जरी टाकाय <coughs> मला निघलं ना तरी पण सोडतात आपल्या सरकार इथं लिमगावला म्हणलं तर तुम्ही काढू शकता असं असतं.
हम्म.
डॉक्टरांना म्हणायचं आमची काय सोय नाही, सोडा म्हणायचं.
नाही ते निघतेत.
नाही जरी नाही नाही दोन दोन ऑप्शन आहेत ना.
हम्म.
बसलोय आपलं देवा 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 करत
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे, बऱ्याच बहिणींचं मला म्हणणं आहे की योगिता तू सांग की तू तरी सांग की मुलगा झालाय का मुलगी झाली या. तर भावा बहिणी नका मी सांगाल काय, मी आत्ता लगेच व्हिडिओमध्ये सांगेन माझं काय तवा. पण ह्यांचंच काय म्हणणं का ह्या दोघा नवरा बायकोचं, त्याच्या बायको हा
माझं पण नाही काय माझं काय म्हणणं,
मग तुझ्या बायकोचं म्हणणं आहे तुमचं काहीतरी
माझं म्हणणं असं आहे की वेदना कुणाला झाल्या,
बाळाच्या आईला, तुझ्या बायकोला
तिनं किती तिनं लहानपणापासून कुणी वागावलं त्याला
नऊ महिने नऊ दिवस वागावला पिंकीनं.
बाळा, बरोबर आहे.
हां हां
तर मग ही जी काय असल ती तिच्या तोंडनंच कळून दे की आपल्या सर्व भावा बहिणींना,
हां हां असं स्पेशलिस्ट आहे.
असं मला म्हणायचं. तर मला काय म्हणायचंय, मग मला काय वेदना झाल्या त्या का मित्रांनो, माझं फक्त काम काय होतं, आणून द्यायचं, दवाखान्यात न्यायचं, गोळ्या औषधी बघायचं. मग लहान म्हणजे समजा आपलं एवढूशा जीवापासून मोठा जीव करायचा, परत त्याला ते का म्हणजे पोटातून काढायचा, समजा दुःख सुख सण करायचं, मग तिच्या काय असेल ते तोंडानेच खाऊन द्या, ही माझं फक्त म्हणणं आहे. मला काय सांगायला मी सुद्धा आता म्हणलं तरी सांगू शकतो, पण माझं एक
मग त्या त्यांचं असं आता हो का कसं आहे माहिती आहे आपल्याला, आपण बी ह्यांच्यात बांधल्या गेलेलो आहे भाऊ बहिणींनो. आता कसं आहे परत तुम्हाला सांगते, आपण जर सांगितलं तर मग ह्या
आणि राहिला विषय व्ह्यूजसाठी आणि व्हिडिओसाठी, तर व्हिडिओ पण किती येते ती पण तुम्ही बघा. तिथं मग काय, मी तर इथं खाली मोकळाच आहे, इकडं तिकडं फिरतोय, किती बी व्हिडिओ काढेल मी, सात सात आठ आठ निघत्याला मला काढायचं म्हणल्यावर.
<laughs> प्रत्येक टॉपिकवर.
हा आणि मग पण मला नाही ना ते करायचं. फक्त जे काय आहे ज्याला वेदना भेटल्या ते त्याच्यात तोंड काय असेल तर तुम्ही ऐका, आणि ती पण जल्लोष आहे हसून खेळून ती तुम्हाला बोलत, ती मी मागं थांबेल, तीच तुम्हाला सांगत तिच्या तोंडनं काय झालंय काही नाही. आता मी तर इथं मला पण बरं वाटत आहे, काय सांगायचं तुम्हाला. सकाळी तरी तिथं गो- गोळ्या औषधं घेतली.
असं छोटूसा छोटू बालू बालू
हम्म हम्म
आता बऱ्याच माझ्या भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की तुम्ही सांगा तुम्ही सांगा तुम्ही सांगा.
उसके बालू
शांत बस.
तर भावा बहिणीला कसं आम्ही सांगायचो, कसं सांगायचं सांगा बरं तुम्ही.
बालू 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 बालू.
आता ह्या ह्यांचं जर म्हणणं, ह्यांचं एक वैयक्तिक मत असेल की त्यांना असं म्हणजे त्यांना स्वतःहून घरी गेल्यानंतर न सांगायचं, तर आपण कसं सांगणार सांगा बरं तुम्ही. परत ह्यांनी काय म्हणाल की बाबा मुद्दाम ह्यांनी सांगून टाकलं, असं नको व्हायला ना. होय, त्यामुळे जे काय असेल ते आपलं त्यांच्या तोडणे.
होय की नाही?
पिंकी घरी गेल्यानंतर ना झालं का त्या दोन तीन दिवस राहिले तर
तीन दिवस म्हणजे तिसऱ्या दिवशी सोडायणारच, मग दोनच दिवस म्हणायचं.
हा सकाळची सोडतात का?
हम्म सकाळी दहा अकरा वा- बारा वाजते.
आंघोळच केले ना पाणी. बाबा तुम्ही आंघोळ नाही केली? हा?
नाही केली तर कुठं काय आहे का सुई दिसते का?
आज नाही तर काय झालं
मग यायचं का घरी करा.
हा, तोंड हात पाय हे धुतले की तिथं.
जायचं नाही. आणि पावडर लावले का तोंडाला?
आता मग आता उद्या सकाळ सकाळ
माहेर विचारते तर भावा बहिणी आता सध्याची परिस्थिती थोड्या ह्याच्यामध्ये प पैशामध्ये हे सगळं हे करायचंय, भागवायचंय आणि येणं जाणं पेट्रोलचं.
आता तरी दररोजच येतोय की तिथनं मी आता.
आता मीच तुम्हाला सांगते घेतलेलं माझंच कुठं कसं गेलं तर पैसे हे मलाच काय कळणार नाही. आणि त्यात घेतलं होतं काल मी हजार रुपये खर्चायला, परत अजून एकदा त्यात आईला बाजार नाही म्हणून बाजार आणून द्यावा लागला.
मग माझं कसं जात
त्यामुळे आता माझं डोकं बंद पडलं. पण बघू आता, आता इथून मी पिंकीला घरी आणल्याशिवाय तर मला इथनं काय हलता येत नाही. एकदा पिंकीला घरी नेली का नाही म्हणजे मी पण जाते घरी,
मी पण हात पाय धुवून, मी पण घरी हात पाय धुवून.
कारण की लय असं तुम्हाला सांगते अरे कुठलेच हे गोष्टीचं हे नव्हतं आपल्याकडे, काय विचार नव्हता केलेला
पाणी प्यायचं.
हम्म.
किंवा काहीच नाही.
आता पाणी तिथं नाही कुठंच, शांत बस मी आणतो थोड्या वेळाने.
थांबाळ
तिथं आणावं लागतंय पैसे टाकून पाणी, इथं पाणी पण नाही भरल्यात नाही काय
पैसे टाकून आणावं लागतंय पाणी. आताच आणलं होतं का हायतवर पाणी नाही पिली. मायरे लय हटवा द्यावं नाही करते
येड्यावानी होतंय.
लय म्हणजे लय हायतवर ते कुठल्याच गोष्टी मागणार नाही,
आता पाणी होतं.
असं मायरूचं काम आहे. गाड्या ही लावलेल्या भाऊ बहिणी ज्याची शिप येईल का नाही, मग ज्यांची ड्युटी येईल का नाही ती येते, ती ज्यांची ड्युटी संपल ती लगेच जाते ती. होय,
हम्म.
ज्याची ड्युटी संपल त्यांना बी वाटत असेल की कवा सुट्टी होती आपल्या,
मग
कटवून जातंय माणूस.
चोवीस चोवीस तास आहेत होती एका एकाला.
आणि मग चोवीस तास होय.
होय तर सकाळची बिन संध्याकाळची बी
आणि गावात घरी कवा जायची?
चोवीस तास झाले, एक रात एक दिवस तर घामच निघतोय त्याचा.
पण ते चोवीस तास यंत्र सारखं फिरतच आहे की मग घरी कवा जायचं त्यांनी? घरी कवा जायचं? चोवीस तासाच जाईल.
चोवीस तास झालं का मग त्याने घरी जायचं, मग त्याला काय सुटी बिटी असेल झोपायला आहे त्या दिवशी दुसरं.
हा मग दुसऱ्या द्यायचं का?
हा
तर माझ्या काय भाऊ बहिणीचं असं बी म्हणणं होतं की पिंकीला एकदा व्हिडिओमधून दाखवा. तर पिंकीची डिलिव्हरी पिंकीची डिलिव्हरी झाल्यापासून तर काय अजून एकदा बी पिंकीला ह्यात दाखवलं नाही व्हिडिओमध्ये.
घरनं आराम करून जायचं, आराम.
तू पण नव्हतं दाखवलं ना?
नाही तिथं जावा येत नाही.
हा मी पण नव्हतं दाखवलं, पूनम ताईनं बी नाही दाखवलं. पण आज पिंकीला मी तुम्हाला दाखवते पिंकी कशी आहे कशी नाही ती. पिंकी सुखरूप आहे, चांगली आहे भाऊ बहिणींनो. पिंकीची हालचाल हालचाल बी चांगली आहे, काही टेन्शन घ्यायसारखं कुठलीच गोष्ट नाही. होय,
हम्म,
बारबी आहे.
त्यामुळं तुमची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करणार मी. पण तिथं व्हिडिओ काढायचा नाही भाऊ बहिणी, कारण की बऱ्याच अशा महिला आहेत त्या शिजरच्या नॉर्मलच्या, मग तिथं बऱ्याच अशा लेडीज असतात त्या, मग ते काही नीटनाटकं असतंय का शिजरचं पेशंट म्हणल्यानंतर ना, नॉर्मलचं पेशंट म्हणल्यानंतर ना, आणि लेडीजचं आपण नाही ना मग तसं व्हिडिओ काढू शकत. आणि तिथं स्वतः पण अशी मना आहे व्हिडिओ काढायची, त्यामुळे व्हिडिओ नाही काढू शकत. तर पिंकीचं तो तरी पण तुम्हाला मी पिंकीला व्हिडिओमध्ये दाखवणार. आणि स्पेशलच तुम्हाला सांगते, राजूला आणि पिंकीला मुलगा झाला आहे का मुलगी झाली ही तुम्हाला त्यांच्या घरी गेल्यावर त्यांच्या तोडणे तुम्हाला सांगते. आपण सांगायला काय आता मला माहिती की
आणि जे काय असेल त्यात आपण सुखीच असणार आहे.
हां जी काय असेल ते त्यांचं म्हणणं आहे की जी काय असेल ना त्यात ती सुखी आहे ती, आणि राहावं बी लागतं. कसं आहे माहिती आहे, ज्याला नाही त्याला आता हे त्याचं होय,
हम्म.
अशा काय गोष्टी असतात भाऊ बहिणींना. तर असू दे, चला चला आता मला पण निघायचं आहे घरी. आलते मायरोला घेऊन डबा हे घेऊन आलते, बसले जरा घडीभर वर.
आईच्या जीवाला कसलं जरी लेकरू जरी असलं तरी ते लेकरूच असतं.
हा ना, थोडा वेळ मी पिंकीपाशी तिच्या आजीपाशी बसली, परत तुम्हाला सांगते घ खाली येऊन जरा राजूपाशी बसली होती.
मी येणार आता. मी तुझ्या पैशी येणार, तुझ्या घरी येणार.
चला म्हणलं आता निघावं घरी.
जा.